हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नितीनची ni2 daily vlog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्हीही एकदम मजेत आहोत. तर आजचा विषय काय माहिती आहे? <clears throat> Sorry, आजचा विषय आहे जेवण काय बनवायचं, कारण आज आहे रविवार आणि आज ह्यांनी काही टिफिन नेला नाही, तर म्हटलं आज लेकीची फरमाईश पूर्ण करावी. <clears throat> तर लेक आली आहे आता कॉलेज, स्कूल नाही, कॉलेज नाही, क्लासमधून आली आहे. सॉरी, फंबल झाला खूप मस्त. ती आली आहे क्लासमधून आत्ता आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. तर म्हटलं आता तिच्या आवडीचं जेवण बनवावं. तर चला तिला विचारूया की आज तिला काय खायचं आहे. आणि लेक बघा माझी ज्या अवस्थेत आहे ना, मी त्याच अवस्थेत तुम्हाला तिला दाखवणार आहे.
अरे हाय गाईस,
हे बघा, अशी लोळत असते ही. 12वीला आहे. एक सेकंड, ही 12वीला आहे आणि ही अशी लोळत पडते. परत ते स्कूलच होतं तोंडात, सारखं स्कूलच येतं.
हा स्कूलमध्येच आहे मी अजून.
12वीला गेले तरी तोंडातून स्कूल जात नाही. ही 12वीला आहे, क्लासमधून येते, घरी आल्यावर ही असली लोळत पडते.
मी आज अरे अक्का, आज माझा किती तास क्लास होता माहिती आहे?
योग्य आहे का हे मला सांगा. What do you mean अक्का?
5 hours.
So 5 hours, 5
5 नाही, 5.
5. तर मग
थंबनेल हे लाटा टाकायचं नाही हा. मी खाताना जे असेल ना ते टाकायचं. थंबनेल मध्ये चांगली दिसली पाहिजे, माझा चेहरा बघूनच ब्लॉग बघितला पाहिजे.
अगं तो पार्ट नंतरचा आहे, आत्ता मला सांग तुला खायचंय काय?
चिली पोटॅटो मला खायचं वेगळं आहे, पण ही जबरदस्ती बोलली चिली पोटॅटो बोल, मग आता मी चिली पोटॅटो बोलते.
अगं मी तिला विचारलं की तुला काय खायचंय ते सांग. ही मला अशा डिमांड करते, ते पण दुपारच्या वेळी, की ज्या मी तिला अवेलेबल नाही करू शकत. बोलते मला मोमोज. आता मोमोजसाठी पत्ताकोबी लागणार, सगळ्या भाज्या मिक्स लागणार आणि माझ्याकडे सध्या फक्त कांदा आणि टोमॅटोच आहे, दुसऱ्या काय भाज्या आहेच नाहीत, कारण उद्या सोमवार, उद्या आम्ही जाऊन भाज्या घेऊन येणार. तर ही असली पोरगी अगोदर मला बोलली की चिली पोटॅटो कर. म्हटलं ठीक आहे, मग म्हटलं चालेल करते. आणि आता बोलते की मला वेगळं खायचं. म्हणजे कशी आहे नाही, मारू नाही हिला मी चांगलं बदमासला. आता हा मोबाईल कधी पडणार हातातून खाली?
कधीच नाही, म्हणजे पडेल खाऊन झाल्यावर,
आता हे मला तुम्ही सांगा, हे हिचं उत्तर योग्य आहे का?
खाऊन झाल्यावर पडेल यार. समझ नहीं रहे हो तुम.
What यार,
आ उमे चिमटी नको घेऊ. ही बघ कशी दिसते पागल सारखी.
तर चला, कशी दिसते बघ बरं. छान दिसते,
हट.
छान दिसतेस ग.
नको घेऊ मला.
असं कवर करू का तुला हाताने?
मी केलं बस स्वतः.
हे बघ.
आ आ.
सो गाईस, चला, हिचं काय ऐकू नका, तिला मी चिली पोटॅटोज बनवून देणार, कारण बटाटे भरपूर आहेत माझ्याकडे. तर मी आता बनवते तिच्यासाठी चिली पोटॅटोज. ते कसे कसे करते, काय काय करते, सगळं तुम्हाला दाखवणार. एक्झॅक्टली नाही, थोडंफार तुम्हाला मी दाखवते. तर चला गाईज, पोटॅटो चिली बनवण्यासाठी मी आता बटाटेची साल काढून घेणार आहे. बघा, याच्या मी मस्त स्लाइस बनवून घेतल्यात. हे बघा, छान याच्या स्लाइस तयार झाल्यात. आता याला मस्त मिठाच्या पाण्यात टाकते मी. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि हे ह्या पाण्यामध्ये टाकायचे. आता याला मी असंच थोडंसं उकळवून घेणार, म्हणजे हे कसं, हे जे एकदम हार्ड आहे ना, हे असे सॉफ्ट झाले पाहिजे. तर याला मी मस्तपैकी थोडंसं उकळून घेते. हे ठेवलं मी गॅसवर इकडे आणि आता भाज्या कापून घेते. भाज्या म्हणजे कांदा टोमॅटो कापते. सो आपलं आता हे बनवून झालेलं आहे. कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे सगळं झालेलं आहे आता आपलं कापून. आता बटाटे जोपर्यंत बॉईल होतात थोडेसे हलके, ते बॉईल झाले की आपण भेटूया. हाय गाईज, सो आपले जे बटाटे आहेत बघा, वाफ निघते बघा, हे मस्तपैकी झालेले आहेत, परफेक्ट शिजलेत. आता आपण पुढचं प्रिपरेशन करूया. सो चला, आता आपण बनवूया चिली पोटॅटो लेकीचं. त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल.
याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट्स बाकी आहे, तो म्हणजे याच्यामध्ये मी गार्लिक घेतलंच नाही, आता मी ते घेते. सो गाईज बघा, बटाटे आपले मस्तपैकी झालेत. आता याला मी मस्त कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग करून घेते. हे बघा, याला मस्तपैकी मी कोटिंग करून घेतलं आहे, कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग केलेलं आहे याला. आता याला मस्त आपण फ्राय करू. आता मस्त कांदा टाकला. आता कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा, खूप नाही, थोडाफार हलका सॉटे केल्यासारखा करायचा कांदा. आणि आता त्यामध्ये टाकते मी हिरवी मिरची. हे मी मोठी मोठी याच्यासाठी ठेवली आहे का तिला ते इझिली काढून टाकता येईल. बघा, आता हे हलकं झालं आहे फ्राय. आता टाकते याच्यामध्ये लसूण. हे मी चांगलं फ्राय करते आणि भेटते थोड्या वेळाने. तर हे बघा, तुम्हाला यात दिसत असेल, मी यात टाकलं आहे tomato ketchup, red chilli sauce, black sauce म्हणजे सोया सॉस आणि पेरी पेरी मसाला. याला मस्त मी असं छान हे फ्राय करून घेते. आणि आता आपण जे बटाटा हे केला होता तो यामध्ये टाकून घेऊ. सो गाईज बघा, चिली पोटॅटो रेडी झालेला आहे. चला, आता हे मी माझ्या लेकीला देते. चला देऊया मॅडमला, काय बोलतायत बघूया. बघा आता लेकीच्या एक्सप्रेशन बघ बाई, खा आणि सांग फायनली. चांगलं झालं? हा, फायनली लेकीला आवडलेलं आहे बाबा. मेहनत माझी झाली आहे.
सक्सेस.
ओके, तर चला आता आम्ही करतो एन्जॉय चिली पोटॅटो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट रेसिपी सोबत.
<laughs> No next recipe, next video.
No.
Okay, so चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.